नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आपली ही जी काही ओवी असते, ओवी ही आपल्या बाबांशी रूममध्ये खेळत बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता ओवी ही आपल्या बाबांशी अगदी छान छान गप्पा मारत असते आणि तेवढ्या जानकी तिथे येते आणि जानकी आता सर्व काही या ओवीचं बोलणं ऐकत असते. ओवी खूप छान बोलत असते. त्यावेळेस आता ऋषिकेश ह्या ओवीला आपल्या मांडीवरती घेतो आणि अगदी प्रेमाने तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवतो. त्यावेळेस आता ओवीला जानकी बोलते की काय मग आता तर आईला तू तर पूर्णपणे विसरून गेली आहे, मस्त दोघांच्या छान गप्पा चालू आहेत असं पण जानकी जेव्हा ओवीला बोलते तर ओवी बोलते की आई अगं तुला कसं विसरेल मी, परंतु शेवटी माझे बाबा खूप दिवसांमधून घरी आले ना, त्यामुळे बाबांशी बोलते आई, बाकी काही नाही असं पण ही ओवी आता आपल्या आईला बोलते. त्यानंतर इकडे बाबांना बोलते की बाबा मी माझ्या ड्रॉइंग बुकमधली सर्व काही ड्रॉइंग तुम्हाला दाखवणार आहे, तोपर्यंत तुम्ही आईशी बोला असं म्हणत ओवी पटकन धावत पळत आपले जे काही ड्रॉइंग बुक आहे ते इकडे रूममध्ये आणण्यासाठी येते. तेवढ्यात आता जानकी ही ऋषिकेशला सांगते की आपली जी ओवी आहे ना, तुम्ही इथे घरात नव्हते त्यावेळेस ती नानांच्या रूममध्ये बसून चित्र काढायची. माणसांच्या मनामध्ये किती जरी प्रेम राग असला तरी बाहेर पडायला त्याला कुठली तरी वाट असायला हवी. त्यामुळे मी ओवीला सांगितलं होतं तुला काय करायचं ते कर. त्यावेळेस इकडे ऋषिकेश बोलतो की ही सवलत जी आहे ना ती मोठ्या लोकांना असायला हवी होती. त्यानंतर जानकी बोलते की हे बघा, जे काही झालेलं आहे ते झालेलं आहे, मी आता तुम्हाला तुरुंगामधून बाहेर काढलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता विचारही करू नका, अजिबात पाठीमागचं टेन्शन पण घेऊ नका. त्यावेळेस इकडे ऋषिकेश लगेच आपल्या जानकीला बोलतो की हे बघ जानकी, नाना जर तुला सापडले नसते तर माझं काय होऊन बसलं असतं याचा विचार येतोय मला, बाकी काही नाही. अगं नानांना जर तू शोधून काढलं नसतं ना तर मला न केलेल्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये आयुष्य काढावं लागलं असतं असं पण तिकडे ऋषिकेश जेव्हा जानकीला बोलतो तेव्हा जानकी आता ह्या आपल्या ऋषिकेशला बोलते. दुसरीकडे आता ऐश्वर्या ही सयाजीरावांना फोन करते आणि बोलते की अहो मला एक म्हणायचं डॅडा, तो म्हातारा अचानक कसा असा नाही होऊन पडला हो, त्या गोष्टीचं मला खूप विशेष वाटतंय, त्यामुळे म्हटलं एकदा डॅडांशी कॉल करावा आणि बोलून घ्यावं, आपलं मन मोकळं होईल. मी तुम्हाला इथे जे जे सर्व काही होत राहील ते सर्व फोनद्वारे कळवत राहील असं पण ही ऐश्वर्या डॅडांना बोलते आणि फोन ठेवते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या जी फोनवर बोलत असते तेव्हा पाठीमागून सारंग येतो आणि दोघांमध्ये सर्व काही बोलणं ऐकते. आता सारंग लगेच ऐश्वर्याला बोलतो की तुम्ही नानांना ढकललेलं आहे, पायरीवरून नानांना तुम्ही जिन्यावरून ढकलून दिलेलं आहे, तुमच्या मनामध्ये हा विचार कसा येऊ शकतो? ऐश्वर्या मला माफ करा, नानांना अचानक जेव्हा कोर्टात बघितलं ना तेव्हा क्षणभर का होईना चुकीचा विचार माझ्या मनात आला होता.
ज्या साहेबांनी तेव्हा अचानक त्यांना जेव्हा विचारलं ना तेव्हा मला खूप टेन्शन आलं होतं. त्यावेळेस इकडे आता ऐश्वर्या लगेच बोलतो की it's okay, एवढं टेन्शन नका घेऊ. त्यावेळेस सारंग बोलतो की हे बघा ऐश्वर्या, कोर्टामध्ये नानांनी सर्वांसमोर तुमचं नाव घेतलं नाही याचं मला खूप बरं वाटलं. इतक्या दिवस झाले हे सर्व विनाकारण तुमच्यावर संशय घेत होते. त्यावेळेस ऐश्वर्या लगेच बोलते की बघा ना, अहो मी काही केलेलं नव्हतं, फक्त माझ्यावर संशय घेत होते. मी नानांना ढकललं नाही, त्यांना माझंच काहीतरी कारस्थान आहे असा आरोप माझ्यावर सर्वजण लावत होते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की जाऊ द्या, आता कोर्टात सिद्ध झालेलं आहे. अहो ऐश्वर्या, एका केसमुळे दोन गोष्टींचा निकाल लागलेला आहे, असं पण सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर आता ऐश्वर्या लगेच बोलते की आता शेवटी त्या जानकीने त्या नानांना घरी शोधून आणलं आहे ना, त्यामुळे तिला देवाऱ्यामध्ये बसवतील आणि तिचा पूर्ण सर्व घरदार जय जयकार करील, असं पण ऐश्वर्या ही सारंगला बोलते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की हे बघा, तुम्ही त्या जानकीच्या चांगल्या वागण्याला भुलू नका. आपल्या घरातील सर्व सत्ता पुन्हा ऋषिकेश जानकीच्या हातात जातील. पुन्हा ते लोक राजाराणीप्रमाणे वागतील आणि आपली हुकुमशाही होईल. आपल्या वाट्याला काही आलेलं नाही आहे, ना हातात आपल्या पावर ना पैसा. त्यामुळे तुम्हाला सांगते, काही जरी झालं तरी आपलं ह्या घरातलं जे काही स्थान आहे ते आपल्याला बळकट करायचं आहे, समजलंच ना तुम्हाला? असं पण ही ऐश्वर्या जी असते ती या सारंगला बोलते. तर सारंग काहीच म्हणत नसतो. तर इकडे पुन्हा ऐश्वर्या बोलते की माझा काय बोलण्याचा हेतू आहे तो समजतोच ना तुम्हाला? तर सारंग हो असं बोलतो. आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की अगं जानकी, कोर्टामध्ये एका शब्दाने सुद्धा आई बोलली नाही की माझा ऋषिकेश असं कधीच वागू शकत नाही. का नाही बोलली आई एवढं कोर्टामध्ये माझ्याविषयी? मला थोडंसं बरं वाटलं असतं ना. परंतु खरोखर जानकी, अगं खरी आई ती खरी आई असते. शेवटी तू जर माझी नसती सुटका केली तर काय होऊन बसलं असतं? सर्वांना वाटलं असतं की मीच नानांचा खून केला असता. जानकी बोलते की हे बघा, ही सर्व परिस्थिती आहे, सर्व माणसं परिस्थितीनुसार बदलत असतात. जानकी लगेच बोलते की नानांना माहीत आहे की नानांना कुणी ढकललं, परंतु नाना असं का बोलले असेल की मी पाय घसरून पडलो म्हणून, मला त्याचाच अर्थ लागेना. जानकीला आता ऋषिकेश बोलतो की मला हे पण माहीत आहे तू नानांना ढकललेलं नाही आहे, नानांना त्या मुलीने ढकललेलं आहे, परंतु नाना तिथं असं का बोलले याचा विचार मला पण येतोय. शेवटी तू दोषी नाही आहे हे सर्व जणांना समजलेलं आहे. मग जी दोषी आहे तिचं नाव कोर्टात यायला हवं होतं ना. मी आत्ता नानांना जाऊन विचारतो की तुम्ही असं का केलं? तर जानकी लगेच बोलते की हे बघा, नानांनी जे काही केलं त्याला काहीतरी कारण असेल.
नाना असं काहीतरी कारण असल्याशिवाय बोलणार नाही आहे. त्यांच्या डोक्यामध्ये कसला तरी विचार असेल, त्याविषयी नाही बोलणार ते असे. ऐश्वर्या घरात आल्यापासून तिने काय काय केलेलं आहे याची कल्पना नानांना माहीत आहे सर्व. त्यांना सर्व गोष्टी माहीत आहे. त्यामुळे तरीसुद्धा नानांनी ते असं का बोलले याचा मागे काहीतरी नक्कीच हेतू आहे असं जानकी ही ऋषिकेशला बोलते. त्यावेळेस ऋषिकेश बोलतो की हे बघ जानकी, नानांना ऐश्वर्याने ढकललं आहे, तिला ही शिक्षा व्हायलाच हवी. अगं इथे कुणी कुणासाठी जगायला तयार नाही आहे. मी स्वप्नातसुद्धा कधी विचार केला नव्हता की मी जेलमध्ये जाईल. माझे बहीण भाऊ, माझे आई हे सर्वजण माझ्यावर नानांना मारण्याचा आळ घेतील. फक्त तू एकटीच जानकी माझ्याकडून होती. काय वाटत असेल माझ्या मनाला? माझ्या मनाला किती जरी तोंडाला जरी गोडपणाचा घास भरवला ना तरी माझ्या मनाचा जो कडवटपणा आहे ना तो कधीच जाणार नाही जानकी. किंमत नाही आहे जानकी इथे कुणाला कुणाची, असं पण इकडे आता हा ऋषिकेश जानकीला सांगत असतो. त्यानंतर जानकीला आता ऋषिकेश बोलतो की अगं तुझा हा जो काही सरळ स्वभाव आहे ना त्याचा सर्वजण फायदा घेतात. अगं हे घर म्हणजे एक वाळवंट आहे, इथे फक्त दुष्ट लोक राहतात आणि त्यांच्या मनाला पालवी ही कधीच फुटणार नाही आहे. मग मला एक सांग. आता नाना हे आपल्या रूममध्ये बसलेले असतात. नाना जेव्हा रूममध्ये बसलेले असतात तेव्हा नानांना जेलमधून तुम्हाला कुणी ढकललं हे जेव्हा जज साहेबांनी विचारलेलं असतं हे सर्व क्षण आता नानांच्या डोळ्यासमोर येतात आणि नाना आता त्या गोष्टीचाच विचार करत असतात. तेवढ्यात आता आपली सुमित्रा तिथे येते आणि नानांच्या जवळ येऊन बसते आणि बोलते की अहो तुम्ही कसला एवढा विचार करताय? तर नाना बोलतात की कसलाच नाही. तर सुमित्रा बोलते की आता कसलाही विचार करू नका. तर आता सुमित्रा बोलते की हे बघा, ज्यावेळेस तुम्ही घरात नव्हते ना त्यावेळेस मी सर्व विचार करून घेत झालेले आहे. तुमची शाल मी जवळ घ्यायची आणि रडत बसायची. एका क्षणी तर मी इतकी काही हिंमत हरून गेले होते, परंतु जानकीने मला विश्वास दिला की नाना आहे आई, तुम्ही रडू नका. एक ना एक दिवस मी नानांना पुन्हा घरी आणील आणि तिचा तिचा शब्द तिने खरा करून दाखवला. असं पण इकडे सुमित्रा ही तेव्हा नानांना सांगत असते तेव्हा नाना बोलतात की खरोखर जानकीमुळेच मी घरात पुन्हा आलो. तर इकडे सुमित्रा लगेच बोलते की तिच्यामुळेच माझा मुलगा पुन्हा घरी आला आणि तुम्हीसुद्धा. मी आत्ताच्या आत्ता जाते आणि जानकीची माफी मागून येते. खूप मोठ्या मनाची आहे माझी जानकी, तिच्या मनात माझ्याबद्दल थोडासुद्धा राग नाही आहे. तुमच्या घरी पुन्हा येण्यामुळे एखाद्या भुरकटलेल्या फोटोवरली जशी धूळ बाजूला व्हावी, तुमच्या बोलण्यामुळे या घराला ज्या सर्वांच्या मनामध्ये जे गैरसमज झाले होते ते सर्व दूर झालेले आहेत.
तर आता नाना लगेच सुमित्राला बोलतात की अगं सुमित्रा, अजून खूप गैरसमज दूर व्हायचे आहे. तर सुमित्रा बोलते की अहो सर्व गोष्टींचा निकाल लागला आहे, आता आता कुठलं बाकी आहे काय? त्यावेळेस इकडे नाना बोलतात की अगं अजून एक सुनावणी बाकी आहे. त्यावेळेस सुमित्रा बोलते की अहो कशाबद्दल बोलताय तुम्ही? तर इकडे नाना लगेच बोलतात की अजून एक खूप मोठं सत्य समोर यायचं आहे. त्यावेळेस इकडे आता सुमित्रा लगेच बोलते की अहो कुठलं सत्य समोर यायचं आहे? ज्यावेळेस या ऐश्वर्याने नानांना धमकावलेलं असतं ते सर्व नानांना आठवत असतं. सुमित्रा बोलते की जाऊ द्या, नका काही बोलू. तर नाना लगेच बोलतात की मला घरातील सर्वांशी बोलायचं आहे. आता आहे ना घरात सर्वजण, थोड्या वेळाने मला हॉलमध्ये घेऊन चल, मला बोलायचं आहे सर्वांशी, असं नानाही सुमित्राला सांगतात. तर सुमित्रा बोलते की ठीक आहे, अजून एक गोष्ट मला तू आणून देशील का? त्यावेळेस आता इकडे ही सुमित्रा बोलते की कसला हो काय? त्यावेळेस नाना बोलतात की आपला कुटुंब कलश, मला ह्या पुरुषोत्तम रणदिवे साचलेली जी काही धूळ आहे ती सर्व साफ करून टाकायची आहे, असं पण नाना जेव्हा आता सुमित्राला बोलतात त्यावेळेस आता सुमित्रा ही थोडासा विचार करू लागते. दुसरीकडे आता अवंतिका आणि सौमित्र रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा मात्र अवंतिका ही सौमित्रासाठी पाणी घेऊन जाते. तेवढ्यात आता जानकी लगेच बोलते की काय भाऊजी, हे घ्या थोडंसं गूळ खा, कारण ऊन खूप आहे, थोडा गूळ खाल्ला तर तुम्हाला बरं वाटेल, असं पण जानकी आता ह्या सौमित्राला बोलते. जानकीला विचारतो की काय मग आज काय सुरू आहे घरामध्ये, खूप काही सुगंध दरवळतोय. तर जानकी बोलते की ओळखा बरं सौमित्र भाऊजी. त्यावेळेस इकडे आता सौमित्र बोलतो की शेवग्याच्या शेंगाचं पिठलं. नंतर आता जानकी लगेच बोलते की खरोखर तिसरा पदार्थ काय केला ओळखा बरं पाहू, असं जानकी सौमित्राला बोलते. त्यानंतर आता अवंतिका बोलते की वहिनी अहो तुम्ही आज काय काय केले असं खायला? सौमित्र व अवंतिका खूप खुश होऊन जानकीला विचारतात. जानकी खूप खुश होऊन या सौमित्राला बोलते. त्यावेळेस इकडे सौमित्र आता जानकीला बोलतो की नेमकं वहिनी काय केलं असेल बरं तुम्ही? तर इकडे जानकी लगेच बोलते की खूप सोपं आहे भाऊजी, काही प्रश्नांची उत्तरं ही आपल्याच हातामध्ये असतात, परंतु ती आपल्याला समजत नसतात. तर आता सौमित्र व अवंतिका थोडे टेन्शनमध्ये येतात. इकडे ह्या रणदिव्यांच्या घरामध्ये विक्रांत येतो. तेवढ्यात आता जानकी बोलते की विक्रांत भाऊजी या ना. सर्वजण खूपच खुश होतात. गुलाब आता पटकन पाणी घेऊन येतो. जानकी ही विक्रांतला पिण्यासाठी पाणी देते आणि thank you असं विक्रांत आता ह्या जानकीला बोलतो. तेवढ्यामध्ये शर्वरी बोलते की विक्रांत तू अचानक कसा आला? विक्रांत लगेच बोलतो की मला हे सरप्राईज द्यायचं होतं तुम्हाला सर्वांना. तर जानकी लगेच बोलते की का हो? तर इकडे विक्रांत लगेच बोलतो की अहो मी अगोदर कोर्टामध्ये गेलो होतो आणि तेव्हा मला तिथे कळलं की नाना आणि तुम्ही सर्वजण घरी गेले. तर अवंतिका बोलते की अहो एवढी डायरेक्टली समोर काळजी करण्यापेक्षा डायरेक्ट समोर गेलेलेच बरं, असं पण इकडे ही अवंतिका बोलत असते. त्यानंतर आता विक्रांत लगेच बोलतो की मला वाटलं होतं बायकोच्या तोंडावर मी बघितल्यावर नेमकं कसा आनंद होईल तो, ते मला बघायचं होतं. तर जानकी लगेच बोलते की बरं बसा भाऊजी तुम्ही, मी चहा टाकते. तर सौमित्र लगेच बोलतो की आज खूप मोठा बेत आहे, जेवायचं आहे इथे. तर विक्रांत बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये आता नाना जेव्हा चालत चालत हे आता सर्वांसमोर येत असतात तेव्हा नानाच्या हातामध्ये तो कलश असतो. आता विक्रांत, सौमित्र, जानकी, अवंतिका सर्वजण नानांकडेच बघत राहतात. आता नाना तो कलश घेऊन इकडे सर्वांसमोर येत असतात आणि सर्वजण नानांकडेच बघत राहतात. घेऊन सर्वांसमोर येतात तेव्हा जानकीला प्रश्न पडतो की नेमकं नानांनी हा कलश का आणला असेल. तर आता नाना बोलतात की जानकी, घरातील सर्वांना बोलव. त्यावेळेस इकडे जानकी आता नानांकडे बघते आणि सर्वजण ह्या नानांकडे बघतात. नाना बोलतात की मला एकदा सर्वांशी बोलायचं आहे. तर जानकी बोलते की नाना काय झालं, सर्व ठीक आहे ना? तर नाना बोलतात की हो सर्व ठीक आहे, मला एका सत्याचा उलगडा करायचा आहे, तू सर्वांना बोलव. त्यावेळेस आता इकडे जानकी ही नानांसमोर आता उभी राहून नानांकडे बघते आणि आता सर्वांना बोलवण्यासाठी जाते. त्यानंतर इकडे हे विक्रांत जे असतात ते नानांना बोलतात की तुमची तब्येत बरी आहे ना? तर विक्रांतला नाना बोलतात की हो बरी आहे. तेवढ्यात आता सुमित्रा बोलते की जावई बापू तुम्ही कधी आले? अहो मी आत्ताच आलो, परंतु तुम्ही हा कुटुंब कलश का आणला इथे समोर, काही घडलं का, असं विक्रांत आता नानांना विचारतो. राकेश पण इथे सर्वांसमोर येतो. सारंग आणि ऐश्वर्या पण समोर येऊन उभे राहिलेले असतात. तेवढ्यात आता नाना आता सर्वांकडे एकदा बघतात. सारंग तर खूप टेन्शनमध्ये येतो. तर नाना बोलतात की सर्वजण जमले आहे ना, आता मला सर्वांच्या समोर सोक्षमोक्ष लावायचं आहे. तर सारंग बोलतो की नाना तुम्ही नक्की कशाबद्दल बोलताय? अहो नाना तुम्ही हा कुटुंब कलश कशासाठी आणलाय असं विचारतात. त्यावेळेस नाना बोलतात की अजून ह्या घरातील क्लेश हे संपलेले नाही ते. आता जानकी बोलते की नाना नक्की काय झालेलं आहे, आता तर सर्व व्यवस्थित आहे. तर नाना बोलतात की नाही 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 झालेलं सर्व व्यवस्थित असं वाटतंय, बाकी काही नाही, असं पण इकडे ही नाना जे असतात ते सर्वांना सांगतात. शांत तळ्याच्या तळ्याशी खूप खळबळ असते, लांबून बघणाऱ्याला ते नाही दिसत. खूप कोडी घालून झालेली आहे, आता हीच कोडी सोडवायची आहे असं पण नाना आता सर्वांसमोर बोलतात. कोर्टात जरी निकाल लागलेला असला तरी पण घरातील केस काय अजून संपलेली नाही आहे. की मी कोर्टामध्ये खोटं बोललेलो आहे, जिन्यावरून माझा जो काही पाय सटकला आहे हे मी कोर्टामध्ये खोटं सांगितलं असं नाना आता सर्वांसमोर बोलतात. तर सारंग लगेच बोलतो की काय बोलता नाना तुम्ही? तर विक्रांत लगेच बोलतो की म्हणजे नाना तुम्ही जिन्यावरून पाय घसरून पडले नाहीत का? तर सुमित्रा बोलते की मग तुम्ही खोटं का बोलले? तर नाना लगेच बोलतात की हे बघा, घरातल्या गोष्टी मला चव्हाट्यावर आणायच्या नव्हत्या.
आता आपण घरात आहोत, आता ही घरातल्या सर्वांना ही गोष्ट कळायला हवी असं नाना आता सर्वांसमोर सांगत असतात. ऐश्वर्या तर खूप टेन्शनमध्ये येते. तर मी आता सर्वांच्या समोर सांगणार आहे, ज्या व्यक्तीने मला पायऱ्यावरून ढकललं आहे त्या व्यक्तीने सर्वांसमोर यावं आणि आपला गुन्हा कबूल करावा आणि सर्वांच्या समोर आपली माफी मागावी. तसं जर त्या व्यक्तीने केलं तर मी त्या व्यक्तीला माफ करेल असं नाना आता सर्वांसमोर बोलत असतात. ऐश्वर्या तर खूप टेन्शनमध्ये येते. नाही तर मग मात्र काही खरं नाही असं पण इकडे नाना आता सर्वांसमोर बोलतात. ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की नाही नाही नाना, प्लीज तुम्ही माझं नाव सांगू नका असं पण ऐश्वर्या ही आता आपल्या मनाशी बोलत असते. अजून समोर यायचं नाही का? जाऊ द्या, नसेल यायचं तर नको येऊ देत. मी शेवटचे 3 आकडे मोजतो. त्या जर 3 आकडे मोजण्यामध्ये जर ती व्यक्ती समोर आली नाही तर सर्वांच्या समोर त्या व्यक्तीचं नाव सांगणार आहे असं पण नाना आता सर्वांसमोर बोलतात. सारंग नानांना विचारतो की नाना तुम्ही सांगा, तुम्हाला नेमकं कोणी ढकललं? नाना 1 2 3 असं म्हणतात आणि आता ऐश्वर्या ही काहीच बोलायला तयार नसते. सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यानंतर आता इकडे नाना लगेच या ऐश्वर्यासमोर जातात आणि बोलतात की काय गं ए बेशरम, तुला ऐकायला थोडी लाज नाही वाटत का इथं उभा राहून, असं नाना आता या ऐश्वर्याला बोलतात. आता सर्वजणांना खूप टेन्शन येतं. तर नाना ऐश्वर्याला बोलतात की ऐश्वर्या तुझ्याशी बोलतोय मी, समजतंस का? मला जिन्यावरून ढकलणारी दुसरी तिसरी व्यक्ती कुणी नसून ही ऐश्वर्याच होती असं नाना जेव्हा बोलतात तेव्हा मात्र सर्वजण आपापल्या तोंडालाच हात लावतात. सारंगला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. घरामध्ये एवढं मोठं महाभारत झालं, त्या गोष्टीची कारणीभूत आहे ही ऐश्वर्या. परत एकदा शांतपणे डोकं ताळ्यावर ठेवून खणखणीत आवाजात मी तुम्हाला सांगतो, त्या दिवशी मला जिन्यावरून ढकलणारी व्यक्ती ही ऐश्वर्याच होती असं नाना जेव्हा आता बोलतात तेव्हा मात्र या ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. शी बोलायला तिच्या रूममध्ये गेलो होतो त्यावेळेस ह्या ऐश्वर्याने आमच्या दोघांचं जे बोलणं होतं हिने हे चोरून ऐकलं, पडद्याआड लपून राहिली होती ही ऐश्वर्या असं पण नाना आता सर्वांसमोर सांगतात. या जिन्याच्या टोकावरून जे माझा आणि वाद झाले होते हे सर्व ह्या ऐश्वर्यानेच केलं होतं आणि माझं आणि जानकीचं बोलणं चोरून ऐकणारी हीच, मतभेद माझे आणि तिचे झाले होते. ही गोष्ट मी जेव्हा सुमित्राला जाऊन सांगतो तेव्हा ही कावरी बावरी झाली आणि हिने मला जिन्यावरून ढकलून दिलं असं नाना आता सांगतात. मला एक बाई आहे ही आळ तिने जानकीवर खेचला असं पण नाना सर्वांसमोर बोलतात. जानकीचा कुठलाच दोष नाहीये असं पण नाना आता सर्वांसमोर सांगतात. ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की आता माझा खेळ संपला, आता काहीतरी करावं लागेल, नाहीतर काही खरं नाही असं ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते.
ही ऐश्वर्या लगेच सर्वांसमोर बोलते की नाही नाही, हे सर्व खोटं आहे, मी असं काहीच केलं नाही, असं ही ऐश्वर्या आता सर्वांसमोर सांगत असते. मित्रांनो, आता सुमित्राने ही ऐश्वर्या खूप मारलेली असते, तिला खूप हाणलेलं असतं. तेव्हा मात्र आता जानकी ही या ऐश्वर्याचा हात धरते आणि तिला बोलते की चल निघ घराच्या बाहेर, संपला तुझा विषय. त्यावेळेस आता इकडे जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याला घेऊन इकडे ह्या तिच्या बाबांच्या घरी म्हणजे सयाजीरावांच्या घरी आणून पोच करतात आणि बोलतात की सांभाळा तुमची लेक. तर बघा मित्रांनो, आता नेमकं काय होणार ते हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.